गीता दिनाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आयोजित या कार्यक्रमासाठी उपस्थित आपले शिवसेनेचे जिल्हाप्रमुख आदरणीय रावसाहेब पाटील, नगराध्यक्ष संजय गोहिल, जिल्हा परिषद सदस्य पदमबापू चिंचोरे सर, राजू पाटील सर, समाधान सर, सर्व शिक्षक बांधव, बंधू भगिनी आणि मित्रांनो, मी पहिल्यांदा आपल्याला सगळ्यांना आजच्या या गीता दिनीच्या मनापासून शुभेच्छा देतो आणि आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो की आपलं ट्रेनिंग चालू असताना जेवणाच्या पिरियडमध्ये आपण सगळेजण या ठिकाणी आलात, त्याबद्दल पहिल्यांदा सगळ्यांना मनापासून धन्यवाद. बांधवांनो, खरं म्हणजे असं ठरलं होतं की आपण प्रत्येक शाळेवर जाऊन देऊ, परंतु योगायोगाने तुम्ही सगळेजण ट्रेनिंगच्या निमित्तानं एकच ठिकाणी होते. जर आपण प्रत्येक शाळेवर देण्याचा प्रयत्न केला असता तर त्याला खूप वेळ पण लागला असता आणि मला वाटतं त्याचं अशा पद्धतीने आपण एकत्रित येऊ शकलो नसतो. म्हणून हा एक औचित्य आपण साधलं की आपल्याला सगळ्यांना या ठिकाणी आणून आणि या प्रत्येकाला प्रत्येक शाळेवर या गीतेचं वाटप आपल्याला करता येईल का? ही वस्तुस्थिती आहे की आता थोडीशी संस्कृती जर का आपण पाहिली तर कुठेतरी पाश्चात्य मार्गाने जायला आपल्याला दिसते. परंतु मी नेहमी विज्ञानाच्या तुमच्या विज्ञानाच्या कार्यक्रमासाठी जर का आपण गेलो तर मी नेहमी त्या ठिकाणी सांगतो की आपण जर का पाहिलं तर सर्च सेंटर कुठे मिळत नाही, जेही आहे ते रिसर्च सेंटर आहे. आणि हे रिसर्च कशावरून आहे याच्यावाले जर का दाखले तुम्ही पाहिलं तर मला वाटतं सगळेच्या सगळे दाखले तुम्हाला रामायण, गीता, महाभारतातलेच फक्त दाखले या ठिकाणी मिळतील. म्हणून प्रयोगाकडे जाताना आपण रिसर्च करतोय आणि हे सगळे दाखले जर का आपल्याला रामायण, महाभारत आणि गीतेच्या माध्यमातून मिळणार असतील तर हे दाखले आपले का जाऊ नये? म्हणजे जर का एका बाजूला पाहिलं तर छत्रपती शिवाजी महाराजांचा सुद्धा इतिहास आता ह्या पाठ्यपुस्तकातून कमी पाहायला मिळतात आणि ह्या सगळ्या महापुरुषांचं किंवा सगळ्या देवदैवितांचं जर का अभ्यास आपल्या या सगळ्या लहान मुलांपासून जर का असेल तर मला वाटतं एक चांगल्या पद्धतीची पिढी घडवायला आपल्या सगळ्यांच्याकडून त्या ठिकाणी मदत होणार आहे. आणि ती घडवण्याचा प्रयत्न तर म्हणजे आज आपण माझ्याही 20-25 वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये पहिल्यांदा हा गीता दिन आपण आज साजरा करतोय. त्याच्यामुळे मला निश्चितपणे आनंद आहे आणि अपेक्षा आपल्या सगळ्यांकडून आहे की ही जी गीता आहे, ही गीता जर का आपल्याला त्या ठिकाणी शाळेमध्ये या लहान मुलांपासून जर का आपण सुरुवात केली तर मला वाटतं भविष्यामध्ये एक चांगल्या पद्धतीचा विषय आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळणार आहे. शेवटी जर का आज पाहिलं तर मी जसं म्हटलं की पहिलेच पाश्चात्याकडे सगळं जातोय, जाताना आपल्याला सगळं दिसतंय आणि खरी पिढी घडवण्याचं काम, ज्ञानार्जनाचं काम कोण करत असेल तर ते आमचा शिक्षक बांधव करतो. आणि म्हणून या माध्यमातून जर का आपण गेलो तर एक चांगल्या पद्धतीची पिढी घडवण्याकरता आपला कुठेतरी खारीचा वाटा असेल याची मला निश्चितपणे खात्री आहे. आणि म्हणून मी आज आपलाही जास्त वेळ घेणार नाही, कारण मी थोडंसं अधिवेशनानंतर आल्यावर माझ्यावरही मोठा लोड आहे, त्याच्यामुळे जास्त वेळ घेणार नाही. परंतु एक चांगल्या पद्धतीचा पायंडा आजच्या या दिनी आपण केलेला आहे आणि हा एक चांगला संदेश मला वाटतं बाहेर निश्चितपणे जाणार आहे. आपण सगळेजण आला त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार मानत असताना या दिनाच्या पुन्हा एकदा आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि सगळ्यांनी प्रत्येक शाळेवर या एक एक गीतेचं आपण द्यावं. तर म्हणजे थोडासा घाई झाली, नाही तर माझ्या डोक्यात असा विषय होता की ह्या गीता घेण्यापेक्षा माझ्याकडे एक मागे आलेलं होतं की ती गीता बोट ठेवल्यावर ती साऊंड त्याचा येतो आणि प्रत्येक श्लोक गीतेचा
बोट ठेवल्यावर श्लोक बोलते. श्लोक बोलते. श्लोक बोलते.
Sensor.
Audio sensor. Audio sensor.
audio sensor आहे, तो देण्याचा माझा मानस होता, परंतु घाई गडबड असल्यामुळे आपण ते देऊ शकलो नाही. पण भविष्यात कदाचित आपण तोही देण्याचा प्रयत्न करू की शाळेमध्ये नुसतं लावून दिलं तर एक एक श्लोक ते देतात, म्हणजे ऐकवले जातात सेन्सॉरवर. परंतु आता आपल्या जो वेळ नसल्यामुळे आपण तातडीने फक्त हे घेऊ शकतो. जर तशी काही वेळ आली तर निश्चितपणे प्रत्येक शाळेवर ते देखील देण्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी करू. मी पुन्हा एकदा सगळ्यांचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.